गोपीनाथराव मुंढे यांनी दिले आश्वासन, डॉक्टर शिवाजी काळगे यांना प्रचंड मताने निवडून देणार. लातूर दिनांक आठ एप्रिल. लातूरात लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. आश्वासनांची खैरात केली जात आहे. मागच्या सरकारने दिलेली आश्वासने न पाळता त्या उलट वागत असल्याच्या चर्चेला उधाण येत आहे. महागाई, बेरोजगारी, खोटी आश्वासने, शेतमालाला हमीभाव नाही, शैक्षणिक धोरणे, खाजगीकरण अशा अनेक विषयावर राजकारण तापत असताना मात्र थोटगा येथील नागरिक आज दिनांक आठ एप्रिल रोजी महाविकास आघाडी काँग्रेसचे लोकसभा उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारार्थ आणि निरीक्षक महापौर माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे यांच्या उपस्थितीत थोटगा येथील आयोजित संवाद बैठकीदरम्यान गावचे ग्रामस्थ मतदार गोपीनाथराव मुंढे यांनी डॉक्टर शिवाजी काळगे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचे आश्वासन आज लातूर नेता न्यूजशी बोलताना दिले आहे. मामा, काय सांगाल, या ठिकाणी लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. डॉक्टर शिवाजी काळगे आपल्याकडं उमेदवारी त्यांनी भरत आहेत आणि आपल्याकडे प्रचारासाठी आहेत, काय सांगाल?
या वेळेला डॉक्टर शिवाजीराव याला आम्ही बहुमताने निवडून देणार आहोत. मी गोपीनाथ खुशालराव मुंढे, थोडगा.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.